हाय सखी, नमः श्री स्वामी समर्थ. आज माझ्याबरोबर दीप्ती आहे आणि ही दिव्या आहे. सासूबाई पण आलेल्या आहेत, संगीताताई, इथे नम्रताताई, बाकी सगळ्याच आहेत. त्या दोघींचं डोहाळ जेवण केलेलं आहे आणि सासूबाईंचा उत्साह तर खूप छान आहे. तुम्हाला व्हिडिओ पाहायचा आहे म्हणजे छोट्या छोट्या क्लिप मी जॉईन करणार आहे. आणि इतका सुंदर प्रोग्राम झाला आणि आम्ही आता मी त्यांना भेटते. तर खूप कसं वाटलेलं आहे तुम्हाला जर असं एक्सप्लेन, सासूबाईंनी तुमचं डोहाळ जेवण छान छान.
खूप छान कार्यक्रम झालेला आहे. सगळ्यांनी खूप गोड कौतुक केलेलं आहे आणि खूप आनंदी वातावरण निर्माण झालं. Thank you.
आणि WOW MOM विषयी बोला.
WOW मॉमनी खूप छान व्हिडिओ बनवला आहे आणि आमच्या छोट्या छोट्या मेमरीज त्यांनी कॅप्चर करून अतिशय सुंदर व्हिडिओ बनवला आहे आणि तो बघून खूप छान वाटतो.
अच्छा, आणि तो व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे, त्यासाठी मी हे छोटे छोटे व्हिडिओ त्याच्यामध्ये टाकलेले आहेत आणि छान सासूबाई त्याच्यात छान छान रडलेल्या आहेत. <laughs> तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे छोटासाच आहे आणि डोहाळ जेवणाचं डेकोरेशन कसं केलेलं आहे तुम्हाला पाहायला मिळेल, यासाठी तो छोटासा व्हिडिओ केलेला आहे. आणि आज आम्ही छान गोड मोदकाकडे, मोदक हा आमचा मोदक, हळदी कुंकवाला आलो आहोत. म्हणजे ही निकिता आहे, आम्ही हिला प्रेमानं मोदक बोलतो. तर हिच्याकडे आज हळदी कुंकवाला आलो होतो. सगळ्या सगळ्या निघून गेलेल्या आहेत. मी पुढे फोटो टाकणारच आहे. तर आधी प्लीज व्हिडिओ बघ. ए इकडे बघ.
कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. नथ अँड हिल्स ग्रुपतर्फे मी सौ नीलम परब जमलेल्या सर्व पाहुण्यांचे पाटील परिवारातर्फे सहर्ष स्वागत करते.
हिरव्यागार डोंगर कपारीतून झुळझुळ झरा वाहतो, कोणाकडे आहे स्वतःचा आयडेंटिटी साईज फोटो? आयडेंटिटी कार्डचा छोटा पासपोर्ट साईज फोटो कोणाकडे आहे? आता मी यांचा बघते पहिले. आता त्यांचा मिळाला, त्यांचा पण रेडी आहे थिंक ना. या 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 या, त्यांनी आधी दाखवलाय. मग वाघाला इंग्रजीत म्हणतात टायगर, कोणाकडे आहे हँड सॅनिटायझर? आहे आहे आहे. शंकर पार्वतीची आदर्श जोडी, कोणी नेसली आहे खणाची साडी? खणाची साडी, खण खण खण.
सेल्फ असू दे. छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल, किसके गोद में है नन्हा गोपाल. मुलगा किंवा मुलगी नाही, पण छोटं बाळ. इंग्रजीत म्हणतात ऍपल. कोणी घातली आहे कोल्हापुरी चप्पल? किंवा त्या कोल्हापूर आहे, आहे कोणतरी आहे. कोणी घातली आहे कोल्हापुरी चप्पल? कोल्हापुरी नसेल तर कोल्हापुरीचं डिझाईन असेल तरी चालेल. त्याचा मित्र कष्टाळू बैल, कोणाकडे आहे कीपॅडवाला मोबाईल? कीपॅड, जुन्या स्टाईलचा मोबाईल, अँड्रॉइड नाही, सॅमसंग नाही, ऍपल नाही, कीपॅडवाला मोबाईल. आल्या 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 आल्या.
हिरवळीचा शालू नेसून सजून बसल्या दीप्ती दिव्या, दरवळला परिमळ बहरल्या दीप्ती दिव्या. पक्षी करतात किल. आणि ओटी भरण्याचा मुख्य हेतू हा असतो की बाळावर बौद्धिक आणि शारीरिक सुसंस्कार घडणे. हा सोहळा प्रत्येक
छान हिरवी साडी नेसली आहे. त्यांच्या आनंदासाठी छान सजावट केली आहे. हिरवी साडी, गजरा, बांगड्या, फळे असे छान निसर्गरम्य वातावरण तयार झाले आहे. चला तर सादर करत आहोत एक गाणं.
साजणी बाई ओटी भरण सोहळा.
प्रेमळ सूचना आणि सल्ले होतेच सोबत. चला तर सासूबाईंच्या मनातील भावना व्यक्त करणारं गाणं सादर करत आहोत, कसे लागले डोहाळे.
कसे लागले डोहाळे, कसे लागले डोहाळे, सांग सासूच्या कानात. सांग सांग सुनबाई, सांग हळूच कानात. कसे लागले डोहाळे, कसे लागले डोहाळे, कसे लागले डोहाळे, सांग सासूच्या कानात. सांग सांग सुनबाई, सांग हळूच कानात. काय खावेसे वाटते आंबट की गोड गोड, लेकी सारखी तू माझ्या पुरवीन सारे कोड. कसे लागले डोहाळे, कसे लागले डोहाळे, कसे लागले डोहाळे, करी कौतुक नणंद. रूप पाहता वहिनीचे मनी दाटतो आनंद, जाई जुईच्या मंडपी तुझा सोहळा वहिनी. जाई जुई आपण दोघी जणू की ग सख्या बहिणी. कसे लागले डोहाळे, कसे लागले डोहाळे. Thank you.
त्यांच्या आवडीनिवडी, सवयी आता दोघांना माहीत व्हायला लागल्या. आता घरी लवकरच बाळ येणार आहे आणि येताना होणाऱ्या आईबाबांसाठी नवीन नवीन जबाबदाऱ्या घेऊन येणार आहे. तर आता पुढच्या प्रश्नमंजुषेतून बघूया एकमेकांना ते किती ओळखतात आणि बाळ आल्यावर कोण कोण काय काय जबाबदाऱ्या घेणार आहे ते. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या पाहिजेत आन्सर करेक्ट आले की, आन्सर करेक्ट आले की. आणि सासूबाई सांगा बरं का, बरोबर सांगतात ते का असंच म्हणतं? बघायचं नाही बाई, देत नाही. दीप्ती उत्तर दे, चल. हसतेच रे, असं नाही. ती कोणाला दिसतंय दीप्तीचा आन्सर? आई, त्या दोघांचं मॅच झालंय. कोणाला जास्त राग येतो? ए वर हात, हात उंच दिसलं पाहिजे बाहेर लास्ट लाईन पर्यंत. राग कोण, बरोबर आहे का? वाव, बर्फी आले, रुक्मिणी आलेली आहे. टाळ्या होऊन जाऊ द्या. हातात विठ्ठल आलेला आहे. वा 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 वा, व्हेरी नाईस.
आणि हिल्स ग्रुपतर्फे खूप खूप शुभाशीर्वाद. असू दे आरोग्य संपन्न, सुदृढ नि सद्गुणी, उजळो वंशाचा दिवा, लाभो कीर्ती त्रिभुवनी. चिमुकल्या पावलांनी सुख नाचू दे अंगणी, हेच मागणं परमेश्वरा, नतमस्तक तव चरणी. आम्ही पाटील परिवाराचे खूप खूप आभारी आहोत की त्यांनी आम्हाला इथे कार्यक्रम सादर करण्याची संधी दिली. Thank you very much.
तर ह्या डोहाळ जेवणामध्ये छोट्या छोट्या मेमरीज आहेत त्या कॅप्चर केलेल्या आहेत आणि दिव्या तिला खूप आवडलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि डेकोरेशन केलेलं आहे ती आयडिया येण्यासाठी हा छोटासा व्हिडिओ केला आहे. तर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. WOW MOM चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you. Shri Swami Samarth.